खर तर काल रोहित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आहेत त्यांनी फेसबुक पोस्ट केली आणि त्यामध्ये आपले पुत्र रणवीर राऊत ते त्यांच्या पदाधिकाऱ्यांची गाडी चाळपो झाली त्या गाडी चाळपोळीमध्ये आपल्या रणवीर राऊत यांचा अप्रत्यक्षपणे सहभाग असल्याचं त्यांनी त्याचा उद्देशून पोस्ट केलेले आहे काय प्रतिक्रिया मुळातच आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्याचा हाच माझा हेतू आहे की विनाकारण रणवीर राऊत याला बदनाम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय त्यांनी खरं वास्तविक पाहता त्यांच्या आजोबाच्या पावलावरती पाऊल टाकलं टाकून काम करतोय राज्याला परंतु दुर्दवाचा भाग आहे की त्यांच्या आजोबांनी राज्यात देशात राजकारण केलेलं आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं माहिती घेत होती काय ह्याचं जर अगोदर घरातूनच मार्गदर्शन घ्यावं अर्ध्या हळकुंडाने शहाणं कोणी त्यांनी चुकीच्या माहितीच्या अधिकारे आधारावरती या ठिकाणी कोणावरती छोटासा आरोप करून प्रत्येकाचं भवितव्य असते आणि आज इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ती बातमी आली आणि एखाद्या एखाद्यावरती आरोप करत असताना त्याच्यावर त्याचे परिणाम काय म्हणाले ह्याचं सुद्धा भान प्रत्येकाने ठेवणं राजकारणामध्ये गरजेचं आहे ह्याच्यामध्ये आमच्या रणवीर राऊतचा मूल गाय म्हणून मी बोलत नाही कुठलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यामध्ये संबंध नाही जी गाडी जळाली त्यांनी सुद्धा काहीतरी केलंय माहित नाही काही नाही <coughs> आणि गेल्या महिन्यामध्ये जो प्रकार काय होता झाली त्या मुलीची छेडछाड झालेली होती रणवीर प्लॅन आमच्या जा प्लॅन्टर जात जा असताना रस्त्यात त्याला तो प्रकार दिसला तो उतरला उतरल्यानंतर ती मध्यस्थी करत होता तो युवक त्या मुलीच्या भावाच्या अंगावरती धाव धाऊ जात होता म्हणून तो प्रकार त्या ठिकाणी घालला आणि त्याचा संदर्भ देऊन आता त्यांच्या गाड्या काहीतरी एक का महिन्यानंतर जळालेल्या आहेत त्या दोन गाड्या त्यांच्या आणि गाड्या जळत असताना आम्हीही हो शोध घेतोय की नेम जी रन्वीरला, रन्वीरला, रन्वीरला ही नेमक्या गाड्या कुणी जाळ्या जे या ठिकाणी रणवीरला रणवीरचं काम पाहून रणवीरला विधानसभेमध्ये पण बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि आताही बदनाम करण्याचा कारण मी आज नम्रपणे मी सांगू इच्छितो तुम्हाला पण सर्व मीडियाला बांधवांना किंवा राज्यातील जी काही जनता पाहत असेल किंवा आमच्या तालुक्यातील की सदी सी त्याच्यावरती नाही तो वकिली तो ऍडव्होकेट आहे रणवीर रणजित पण दोन्ही मुलं आणि दोन्ही व्यवसायाशी निगडीत आहेत सामाजिक का कार्यकर्ते पण आहेत आणि अशा चुका ते करू शकत नाहीत त्याला एका मुलीचं तो इतका जवळचा कार्यकर्ता किंवा रोज बसणार त्याच्या घरापर्यंत मुलीपर्यंत कोण चाललं छोटी राग आणणार झाला आता तशी त्याच्या तोंडातून उच्चार येणं ही सुद्धा शोभणीय गोष्ट मी त्याचं मुलगा म्हणून समर्थन करणार नाही त्यांनी त्याला खवळणं किंवा पोलीस स्टेशनला देणं हे योग्य आहे मी त्याचं वडील असून मी त्या गोष्टी त्यांनी पाळणं मी त्याला नाराज झालो दोन दिवस मी सुद्धा त्याला बोललो नाही मला सुद्धा म्हणाला मी आज मीडियामध्ये स्पष्ट कबूल येतो hmm. तर त्या ह्याच्या पुढं अशी घटना मला तो तात्या घडणार नाही प्रामाणिकपणानं मी म्हणलं असं जर जा राजकारण करायचं तर आपल्याजवळ असे उच्चार वगैरे एक एक शब्द हात्यार आहे जपून वापरणं गरजेचं आहे मी त्याला काय धडे दे आम्ही देत असतो आमची मुलं आमच्या कंट्रोलमध्ये ठेवण्याच्या आम्हाला त्याची जाणीव आहे माहिती आहे परंतु आमची बारशीतली काय ह्या समाजामध्ये आम्ही अशापैकी माणसं नव्हत की आम्ही स्वतःला जागीरदार समजणारी किंवा फुगिरी करणारी माणसं नहोत आम्ही एवढं जरी काय असलं आमचे उद्योग व्यवसाय तरी आम्ही नम्र माणसं सगळ्या बारशीकरांना माहीत होता तुम्ही सुद्धा पाहताय मला माझा पोशाख सुद्धा हेच तुम्ही कधी जरी आले कधी तर माझ्या अनुभवतीत्रेस असतो या कुठं जरी एखादा सण असेल किंवा कारण मी साधारण राहणारा सतरंजीवरती बसणारा कार्यकर्ता आहे मला जहागिरीचं फुगिरीचं कधीच ती महत्व काय वाटलेलं नाही काय नाही तसा आमचा कधी प्रयत्न असणार पण नाही ना आमच्या डोक्यात तसला विचार पण येणार नाही भाऊ आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरोप आपल्यावरती लावले जातात आपले आपल्या ते असतात आपल्यावरती असतात नाही पण आमच्यात नेमकं आरोप लावत असताना नेमकं आमची चूक तर दाखवत ना नेमकं आता मी रनिर काय एन सीचोड आहे का पोलिटिशियनला तुम्ही आरोप करत असताना काही दाखवा तर, मीडिया तर ना नेमका समोर ठेवावा या अशी घटना आहे मग आरोप करावे ना मग त्याला त्याच्यामध्ये तर आपण तथ्य समजू विनाकारण कोणीतरी कुणीतरी कोण फोन करायचा आणि मी मग म्हणले अर्ध्या हळ कुठे न शहाणं झाल्यासारखं तुम्ही हटकर काहीतरी बोलावं आणि स्वप्न तर असली मोठी की काय अवघडच आहे रोहित पवार नाही काय आहे की त्यांना प्रत्येक ठिकाणी असू आदरणीय साहेबांच्या बाबतीमध्ये भाषा नम्र झाली साहेब मुख्यमंत्री झाल्यामुळे नाहीतर ज्या वेळेस साहेब उपमुख्यमंत्री होते मी जवळनं पाहिलेलं सगळं कोण सगळं त्यांचा सगळा मीडिया किंवा सोशल मीडिया चालू होत होतं साहेबांच्या बाबतीमध्ये कसे काय काय फेसबुकला व्हॉट्सअपला साहेबाला बदनाम करण्याचा प्रयत्न किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं आगेन्स पाना की आता सत्ता येणार मी हा मुख होणार तो मुख होणार मी हे करणार ती करणार काय भाषण आता का नांगी टाकतात आता साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबाशिवाय बोलत नाही त्यावेळेस काय भाषा होती तुम्हीच पाहिलेलं आहे सगळं सर्वांनीच पाहिलेलं आहे की त्यावेळेच काय ना आताची काय भूमिका ती त्याच्यामुळं शेवटी राजकारण आहे तुम्हाला राजकारणामध्ये चढ उतार आणि आम्ही नेहमी विरोधी पक्षात राहिलेली पूर्वीपासून आहेत त्या दिवशी साहेबांनी पण सांगितलं की मी विरोधी पक्षामध्ये जास्त काळ तसं आमचे पण माझे पण वडील डाव्या विचारसरणी होते आम्ही नेहमी विरोधात राहिले आणि असं असलं कुणाला मोजत पण नाहीत तुम्हाला आमचं आमचं काम भलं ना आमचं आमचं सामाजिक कार्य भलं हे आमचं नातं जोडलं गेलेलं आहे